माझी जन्मठेप प्रकरण सहावे अंदमानचे वर्णन. <clears throat> अंदमान निकोबार आणि त्याच्या लगतचा द्वीपपुंज यांचा हिंदुस्थानाच्या इतिहासाशीच नव्हे तर भविष्याशीही निकट संबंध असल्याकारणाने त्याची थोडीशी माहिती प्रत्येक हिंदवासीयास असणे अवश्य आहे. हिंदुस्थानाबाहेर अर्वाचीन काळी हिंदू संस्कृती ज्या ज्या नवीन भूविभागांवर आपले आधिपत्य पसरीत चालली असेल त्यात अंदमान द्वीपपुंजाची गणना केली पाहिजे. हे द्वीप कलकत्त्यापासून सुमारे सहाशे मैलांवर आहे. मध्ये लहान लहान बेटे, थोडा समुद्र, पुन्हा बेटे अशी ओळीने पसरलेली ही एक द्वीपमालाच बंगाल समुद्रात विखुरलेली आहे. तिच्यातील अंदमान हे सर्वात मोठे द्वीप आहे. त्याचे तीन विभाग करण्यात आलेले असून त्यास उत्तर अंदमान, मध्य अंदमान आणि दक्षिण अंदमान अशी संज्ञा देतात. त्या द्वीपाची मानचित्रात दिलेली आकृती पाहिली असता त्याचे अंदमान हे नाव का पडले असावे हे स्पष्ट होते. या नावाची हनुमान शब्दापासून व्युत्पत्ती लावली जाताना आम्ही ऐकलेली आहे. परंतु ते अंडाकृती असल्यानेच अंदमान असे नाव पावले असावे हे आम्हास संभवनीय दिसते. उत्तर अंदमान एक्कावन्न मैल लांब, मध्य अंदमान एकोणसाठ मैल लांब, दक्षिण अंदमान एकोणपन्नास मैल आणि रटल द्वीप अकरा मैल लांब आहे. या पुंजास मोठे अंदमान म्हणतात. त्याविरहित त्याच्या एकोणतीस मैल दक्षिणेस लहान अंदमान बेट असून त्याची लांबी तीस मैल व रुंदी सतरा मैल आहे. या बेटाची अजूनपर्यंत म्हणण्यासारखी वसाहत झालेली नसल्याने निबिड आणि ज्यातील भूमीस खरोखरच सूर्यकिरणांचा स्पर्श सहसा होत नाही अशी दाट अरण्ये इकडे तिकडे लागून गेलेली आहेत. समुद्राच्या तटापासून वर चढत गेलेले पहाड आणि दाट जंगले या व्यतिरिक्त या प्रदेशात काय आहे याची अजून स्पष्ट कल्पनाही करता आलेली नव्हती. तथापि वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी एकसारखे कष्ट करून जंगलातील स्थळांची, वृक्षांची आणि वस्तुस्थितीची शक्य तितकी छाननी करून आता त्यांचे मानचिन्ह, नकाशा आखलेले आहे. ह्या बेटावरील पहाडात सर्वांपेक्षा उंच पहाड सडलमाउंट नावाचे शिखर असून त्याची उंची तीन हजार फूट आहे. मोठ्या नद्या मुळीच नसून ठिकठिकाणी पहाडावरून वाहणारे लहान ओढे मात्र बरेच आहेत. मलेरियाचा प्रादुर्भाव. या प्रदेशात जंगल अतिशय असल्याने पूर्वी एकसारखा पाऊस लागलेलाच असे. ग्रीष्म ऋतूतही पाऊस झिमझिम पडेच. तथापि मधूनमधून एकदम कडक उन्हाचा तापही होत असे. परंतु ज्या ज्या भागात जंगल कापण्यात येऊन वस्ती होत चाललेली आहे आणि भूमी थोडीबहुत नांगरून कमावली जाऊन शेती आणि नारळादी झाडांची बागायत केली गेली आहे त्या त्या बाजूस ऋतुमान जवळपास हिंदुस्थानातील उष्ण भागासारखे होत चालले आहे. पावसाळा, उन्हाळा हे दोन ऋतू स्पष्टच भासत असून हिवाळा मात्र उगीच मध्ये डोकावल्यासारखे करून नाहीसा होतो.
या बेटांच्या चारही बाजूसच नव्हे तर प्रत्येक दोन तुकड्यांच्या मधूनही समुद्र घुसलेला असल्याने आणि ही बेटे लांबीरुंदीने लहानच असल्याने जिकडे तिकडे खाड्या आणि दलदल पसरलेली दिसते. त्या खाड्यातील पाण्यात जंगलातील पाचोळा थरावर थर पडून सडत पडलेला असतो. त्यामुळेच मलेरियाचा प्रादुर्भाव आणि प्रभाव जितका त्रासदायक होतो. या मलेरियाचा प्रसार करणाऱ्या माशाही इकडे इतक्या विपुल आणि विविध प्रकारच्या आहेत की सांगता पुरवत नाही. काही आत सूक्ष्म घुंगरुटासारख्या माशांचे थवेच्या थवे तारेने ओवून टाकलेल्या जाळ्यांप्रमाणे दिसतात. काही मोठमोठ्या माशा आपल्या लांब लांब पायांवर उभे राहून इतक्या त्वरेने झुलतात की त्या दोलायमान स्थितीत ती एक काळी रेघ आहे की का एक माशी आहे हे सांगणे कठीण होते. जळवा व सापसुरळ्या. जंगलामध्ये मलेरियाचा प्रचार कर प्रचार करणाऱ्या या माशांविरहित जळवाही अतोनात पसरलेल्या असतात. चिखलात, पानाच्या आणि पाचोळ्याच्या खाली पडलेल्या ढिगातच नव्हे तर वर झाडांवर, फांद्यांवर, पानांवर जळवा चिकटलेल्या असतात. उन्हात लपून दडून पावसाची झिमझिम येताच त्या बाहेर पडतात. मनुष्याचा गंध येताच त्यांच्या आनंदास पारावारच नाहीसा होतो. वरतून, झाडांवरून, पानांवरून त्या टाप टाप उड्या घेतात. खालून पाय पडताच तळव्यास बिलगतात आणि मानवी शरीराचा पोटऱ्या, मांड्या जो भाग सापडेल त्यास चिकटून त्या रक्त सपसप करून पिऊ लागतात. मोठे मोठे बदमाश, पाजी, कंटक लोक, कारागृहातील कठोरातील कठोर शिक्षेस भीक न घालणारे, पण जंगल काटण्यास जेव्हा ते जात तेव्हा त्या जळवांच्या भयाने ते देखील कापू लागत. जंगलातून काम करून संध्याकाळी बंदी लोक परत येताना रक्तात न्हायल्यासारखे दिसत. कारण जेथे जेथे तळवा जळवांनी डसून डसून त्यांच्या अंगास छिद्रे पडलेली आणि त्यातून रक्ताच्या बारीक धारा सारख्या सुरू असलेल्या असत. बरे, त्या जळवा तरी एक का दोन, हाताने मनुष्य मुठी मुठी भरून अंगावरून उपटून टाकतोच आहे आणि लहान मोठ्या जळवांच्या झुंडी वरून उड्या घेत वा खालून चढत वा बाजूने बिलगतच आहेत. या जळवांप्रमाणेच त्रासदायक नसल्या तरी त्याहून घातक अशा प्रकारच्या सापसुरळ्याही या जंगलातून वसत असतात. एका हाताएवढ्या लांब आणि इंचाहून जाड्या अशा या सापसुरळ्या, ज्यांना इकडे कानखजुरे म्हणतात, त्या इतक्या विषारी असतात की चावताच मनुष्याला केव्हा केव्हा पक्षाघात देखील होतो आणि भयंकर वेदना तर झाल्याविना कधीही राहत नाहीत. सर्प मात्र बहुशा बहुशा आढळत नाहीत. तथापि व्हायपर नावाचा एक लहान सर्प अत्यंत विषारी असून अजगरही केव्हा केव्हा आढळण्यात येतात. जंगलात अनेक शतके कोणाही मनुष्याचा रिगाव फारसा झालेला नसल्याने या सर्व प्राण्यांची वाढ भयंकर प्रमाणावर होत असून परस्पर भक्षणाच्या मर्यादेनेच ती काय जी कुंठित होत असेल तेवढी होते.
अशा या जंगलात वाघ, सिंह, अस्वले इत्यादी हिंस्र श्वापदे मात्र आढळत नाहीत. रानडुकरे आढळतात. पक्ष्यांपैकी भारतीय पक्षी इकडे फारसे नव्हते. इंग्रज सरकारने साळुंक्या, मैना, पोपट, बाज, खार, मोर इत्यादी पक्षी इकडे आणून सोडले इतकेच नव्हे तर कावळ्यासही आणून त्यांची वसाहत करविण्यास कमी केले नाही. पक्ष्यांप्रमाणेच हरीण, कुत्री, कोल्ही इत्यादी पशु आणि बरेच गृहपालित प्राणीही इकडे आणून सोडले गेले. त्यायोगे आता अंदमानमध्ये भारतीय असे बहुतेक उपयुक्त प्राणी आढळण्यात येतात. समुद्रातील आश्चर्याची तर अवधीच नाही. शंख, शिंपा, गारा, किती रंगसुंदर आकृती, कितीतरी प्रकार, ते विश्वकर्म्याचेच वैचित्र्य. त्याची काय शोभा वर्णन करावी. अशा अशा रंगांच्या शिंपा आणि शिंपले की त्यापुढे इंद्रधनुष्याने शोभेत मान खाली घालावी. त्यातील एकाचे जरी सौंदर्य एखादा चित्रकार एखाद्या चित्रात ओतू शकला तरी ती कृती मनुष्य प्रदर्शनातून शतकानुशतके मांडून ठेवेल. अशा अनेक असंख्य सुंदर वस्तूच नव्हे तर प्राणी निर्माण करून त्यांची रेलचेल, उधळपट्टी समुद्रतीरावर चाललेली असते. एकदा हर्षसम्राट मार्गाने गेला म्हणजे सोन्यामोत्यांची फुले त्याच्यावरून उधळून टाकलेली जशी त्या मार्गवर विस्कळीत पडतात, त्याचप्रमाणे त्या शंख, शिंप, गारा सौंदर्याच्या कुंचलीचा एक एक अव्यवस्थित कौशल्याचा फटकारा मारून कोणीतरी उधळ्या चित्रकार त्या समुद्राच्या तटावर प्रत्ययी उधळून टाकीत जातो. माशांचे प्रकार, सुसरींचे प्रकार, समुद्रातील कोणा मत्स्याच्या शेपटीला एक तीक्ष्ण टोकाचा चाबूक लावलेला की ज्याच्या एक फटकाऱ्यासह बाहेरच्या मांसाच्या चिंधड्या उडून जाव्या. कोणाचे तोंड अगदी घोड्यासारखे, कोणाच्या शेपटात विद्युत, रागावला की विजेचे धक्के आजूबाजूस बसू लागावेत. कोणी तर अगदी मनुष्यासारख्या तोंडाचे, फार क्वचित पण विश्वसनीय प्रवाशांनी पाहून वर्णन केलेले. असे अनेकविध सामुद्रिक प्राणी या बेटाचे लगतच्या वाळवंटावर आणि लाटांवर विहरत असतात. अंदमान व हिंदुस्थान. या द्वीपमालेचा उल्लेख मार्को पोलो आणि निकोलो इत्यादी युरोपियन आणि काही अरबी प्रवासी यांच्या जुन्या लेखात आढळतो. परंतु हिंदुस्थानचा संबंध या बेटाशी फारच पूर्वापार असला पाहिजे. मगध देशातून लंकेकडे अनेक समयी जे समुद्रप्रवास झाल्याचे दाखले इतिहासात उपलब्ध आहेत आणि त्याचप्रमाणे आंध्र, तामिळ इत्यादी दाक्षिणात्य लोकांच्या राजकीय स्वाऱ्या ब्रह्मदेश, सयाम, पेगू, जावा इत्यादी प्रदेशात झाल्याची जी वर्णने सापडतात त्यावरून या बेटाचा भारतीय समुद्रप्रवाशांना चांगलाच परिचय झालेला असला पाहिजे असे उघड दिसते.
या बेटाचा स्पष्ट नामनिर्देश अकराव्या शतकात पांड्य राजांनी केलेल्या स्वारीचे वर्णनात सापडतो. त्या समुद्रविजयी वीराने पेगूवर स्वारी करून ते जिंकले आणि आपले ते विजयी नौसैन्य परत आणताना अंदमान आणि निकोबार या दोन बेटांवर आपला अधिकार प्रस्थापित करून मग तो भारतभूमीस आपले यशस्वी नौसाधनांसह आरमारासह परत आला अशी त्याची प्रशस्ती तात्कालिक लेखातून केलेली आहे. या निरनिराळ्या वेळी केलेल्या प्रवाशांच्या आणि विजेत्यांच्या पुरातन खाणाखुणा मात्र अजूनपर्यंत फारशा सापडलेल्या नाहीत. आम्ही बंदिवासात असताना एकदा एका अधिकाऱ्याने बातमी सांगितली होती की काही खाणींची कामे चालली असता जुन्या राजवाड्यांचे काही अवशेष सापडले. परंतु ती बातमी कोठपर्यंत साधार होती आणि ती नंतर काय काय पूर्वावशेष सापडले याचा शोध करण्याचा ठीक योग अजूनपर्यंत आम्हास लाभला नाही. भारतीयांची वस्ती वा सत्ता या बेटांवर मधूनमधून असे इतके मात्र सध्या सिद्ध झालेले आहे. अंदमानची स्थिती. तथापि या वस्तीचा वा सत्तेचा परिणाम अंदमानाचे मूळ रहिवाशांवर फारसा झालेला नसावा. ज्याप्रमाणे त्या वसाहतींनी केलेल्या लागवडीचा वा कृषिवास्तुकर्मांचा परिणाम या द्वीपाच्या निसर्गनिर्मित स्वरूपावर फार दिवस टिकू शकला नाही, त्याचप्रमाणे त्या भारतीय उपनिवेशाच्या मानसिक वा बौद्धिक वा धार्मिक संस्कृतीचा परिणामही तत्रस्थ मूळ निवासी जनांवर काही टिकलेला दिसत नाही. समुद्राच्या वेढ्यात एक ते लहानसे बेट. त्याच्यावर एकसारखी वस्ती करून त्याचे नैसर्गिक वन्य रूप पालटण्यास हिंदुस्थानाचा अव्याहत संबंध राखला जाणे अत्यंत आवश्यक होते. सुधारलेल्या जीवनाची सर्व उपकरणे हिंदुस्थानात तिकडे नेली तरच सुधारलेला आयुष्यक्रम तिकडे कंठिता येणार. हिंदुस्थानाचा वा बाह्य संस्कृत जगाचा संबंध सुटताच नवीन गेलेल्या नागरिक मनुष्यासही तत्रस्थ वन्यांच्या स्थितीत जावे लागणारच. जर्मन महायुद्धाचे समयी केव्हा केव्हा चार महिने हिंदुस्थानातून बोटी अंदमानास सामानसुमान नेऊ शकल्या नाहीत, तेव्हा त्या महिन्यात आयुष्याच्या सुधारलेल्या आवश्यकतेस वा क्रमास जितका फाटा द्यावा लागला की पन्नास वर्षाच्या आत तेथील सर्व वसाहतीस कपड्याविना उल्लिंग, शेतीविना शाकाहारी आणि अन्नाविना मांसाहारीच बनावे लागले. अशा स्थितीत समुद्रगमन निषिद्ध मानू लागलेल्या हिंदुस्थानाच्या या इतिहासकालात अंदमानातील पूर्वीचे गेलेले भारतीय तत्रस्थ वन्य मूळ निवासियांस सुधारण्याचे जागी स्वतःच रानटी बनले असावेत आणि पुढे नवीन रक्तसंबंध अशक्य झाल्याने त्या रानटी लोकात लुप्त तरी झाले असावेत वा नष्ट तरी झाले असावेत. कारण आज जे लोक बेटात मूळ निवासी म्हणून आढळतात त्यांची राहणी बऱ्याच अंशी अगदी पुरातन म्हणून गणल्या गेलेल्या जगातील इतर भागातील रानटी लोकांच्या राहणीशी आजही जुळत आहे.
जावा बेटाच्या आजूबाजूस पसरलेले द्वीपसंघ माकडासारख्या मनुष्यांविषयी प्रसिद्ध आहेत. निकोबारमधून बंदिवान करून आणलेल्या एक दोघा रानटी माणसास शेपटाचे हाडूक चांगले दोन तीन इंच वर आलेले आणि त्यायोगे त्यास खुर्चीस टेकून बसवले तर बसणे अशक्य झालेले स्वतः आम्हास तेथील एका डॉक्टराने दाखवले होते. त्यांच्या या शेपटीवर केसाचा अभाव असून खाली झुमक्यांनी आच्छादित होऊन लोंबणारा स्नायू मात्र नव्हता. तोंडाची आणि हनुवटीची रचना अगदी हुबेहूब माकडासारखी होती. अशा प्रकारच्या शेपटीची हाडके असणारी मर्कटसदृश मनुष्ये त्या भागात केव्हा केव्हा सापडतात. त्यास वाचा मात्र बरीच परिमाणात असते. अंदमानात जे रानटी लोक आहेत त्यांत जावरा नावाची जात साधारण चार साडेचार फूट उंच असते. त्यांचा वर्ण काळाकुट्ट, केस राठ आखूड आणि बुचक्यांनी वाळून राहिलेले निग्रो लोकांसारखे असतात. दाढी मिशीचे केस नसतातच. ते अगदी उल्लिंग असतात. कपडे वापरण्याचे पातक ते मुळीच करत नाहीत. एखाद्या साधूसारखे अंगास लालसर माती तेवढी फासून शरीराची आच्छादन प्रवृत्ती तृप्त करतात. त्यांच्या स्त्रिया तर जर एखादी फारच विलासलोलुप निघाली तर एखादे झाडाचे पान कमरेपुढे लटकावते. आयुष्यातील विलासाचा तिटकारा करून साधी राहणी राहावी म्हणून एकसारखा जप करणाऱ्यांच्या स्वप्नसृष्टीस वास्तविक करून दाखवणारे हे जावरा अगदी वन्य स्थितीत आणि नागरिक वा मानुषिक आयुष्याच्या प्रलोभनापासून अजून दूर राहिलेले आहेत. त्यांना आगपेट्या ठाऊक नाहीत, कपडे ठाऊक नाहीत, मग गिरण्यांचे नावच नको. बैलांच्या गाड्या देखील माहीत नाहीत. तेथे आगगाड्या, विमान आणि प्रचंड तारवे इत्यादी मनुष्याच्या पतितावस्थेतील व्यसनांची गोष्टच बोलणे नको. त्यास खुर्ची माहीत नाही, जोडा माहीत नाही, बंगला माहीत नाही, शेती माहीत नाही, अन्न खाणे माहीत नाही, यंत्र माहीत नाही, चरखा देखील माहीत नाही. साध्या राहणीचा भक्त संप्रदाय मनुष्यजातीच्या सर्व संकटाचे एकमेव कारण जी सुधारणा म्हणून म्हणतो ती सुधारणा नावानेच नव्हे तर इच्छेने देखील त्या जावरास अपरिचित आहे, अप्रिय आहे. साध्या राहणीच्या आचार्यास लंगोटी नेसण्याचा मोह तरी पडतोच, पण जावरास तो देखील नाही. पण म्हणून त्यांचे समाधान नांदत आहे का? मुळीच नाही. शेती नाही, नांगर नाही, बँकेत नोटा नाहीत, परंतु जी एखादी खवदळीतील जागा किंवा मांसाचा तुकडा एका जावऱ्याचा असेल त्याचेवर दुसऱ्याची दृष्टी पडताच वा पडू नये म्हणून यास व्हावी लागणारी चिंता, करावी लागणारी तरतूद आणि प्रसंगी लढावी लागणारी झुंज ही इतकीच उत्कट आणि भयंकर असते, जितकी एखाद्या केसराची वा झारची असेल. तुम्हा आम्हास शेतीची जितकी चिंता त्याहून वेगळी अधिकच चिंता आणि कष्ट त्यास वन्यफळे शोधावयास वा तद्भावी डुकरांची मृगया करावयास वा मासे धरावयास भोगणे पडते.
तीरांचा मारा. या जावराव्यतिरिक्त आणखी एक रानटी जात तिकडे आढळून येते. पण ती शरीराने उंच आणि या जावराहून काही गोष्टींत अधिक प्रगतीपर दिसते. क्वचित ही जात पूर्वीच्या वसाहतीतील अवशिष्ट मनुष्याशी वन्य जातीचा संबंध होऊन बनलेली असेल. जावरा हे एकपत्नीक असतात. इतर यंत्रे जरी त्यांना माहीत नाही तरी एक यंत्र मात्र त्यांच्या पूर्ण परिचयाचे झालेले आहे. ते म्हणजे एक पाच सहा फूट लांबीचे धनुष्य होय. त्यांचे शरसंधान अगदी अचूक असते. या धनुष्याच्या बळावर त्यांनी आपले स्वातंत्र्य अजून गमावले नाही. अर्थातच आता रायफल आणि विमाने यांच्यापुढे त्यांचा टिकाव लागणे अशक्य आहे. परंतु असल्या साधनांनी देखील त्यांना इतके सहज जिंकणे त्यांच्या मनुष्यांनी शक्य केलेले नाही की ते काम इंग्रजांनी सहजासहजी हाती घ्यावे. कित्येक वेळा ते रानातून गुपचूप पुढे येऊन आणि सरकारी छावण्यांवर वा चौक्यांवर एकट्या दुकट्या बंदिवानांवर छापा घालून पळून जातील, पण तरीही त्यांचा तेवढ्यापुरता कसाबसा पाठलाग करून परत त्यास जंगलातील गूढतेत हुसकून लावण्यापलीकडे सरकारी अधिकारी त्यांचा अधिक पिच्छा पुरवण्याच्या भानगडीत पडत नाहीत. हिंदुस्थानात एक प्रांत जिंकणे जितके सोपे तितके त्या जंगलातील भयंकर तीरांचा मारा करणाऱ्या रानटी आणि शूर लोकांस जिंकणे सोपे नाही. सध्या तो प्रश्न निकडीचाही नाही म्हणून अजूनपर्यंत ते लोक जंगलातील अपरिचित निबिडतेत वस्तीवस्तीने राहून ज्या मार्गाने दहावीस शतकांपूर्वी त्यांचे पूर्वज जात होते त्याच सनातन मार्गाने वर्तत नागवे, उघडे, डुकरामागे धावत, कच्चे मांस खात, प्रेते भुते पूजीत आनंदाने नांदत आहेत. त्यांच्या या रूढीस कोणी असभ्य म्हटले तर त्यातील सनातन धर्माभिमानी सद्गृहस्थ त्यास जिवंत फाडून त्या दिवशी त्याच्याच कच्च्या मांसावर उदरनिर्वाह करण्यास सोडणार नाहीत. नरमांसभक्षक. जावरे हे अजूनही नरमांसभक्षक आहेत. काही काही युरोपियन धाडसी प्रवाशांनी या लोकांत ते नरमांसभक्षक असताही प्रवेश करून त्यांची मैत्री संपादून त्यांच्या रीतिभातीची आणि भाषेची काही मनोरंजक माहिती ग्रंथित केली आहे. अंदमानमध्ये बंदिवानही जावऱ्यांच्या नरमांसलालसेस बळी न पडता त्यांच्या आतिथ्याचे भोजन घेऊ शकलेले आणि नंतर सुटून परत आलेले आम्ही पाहिले आहेत. त्यांच्या वर्णनावरून शरण आलेल्यास जावरा सहसा मारीत नाहीत असे दिसते. परंतु इंग्रज सरकारच्या अधिकाऱ्यासच नव्हे तर नागरिक दिसणाऱ्या अवन्य मनुष्यास ते आपला नैसर्गिक शत्रू समजतात आणि जंगलातून निघून त्यास एकटा दुकटा गाठून ठार करतात. केव्हा केव्हा त्याचे मांस कच्चेच फाडून वा कधीकधी आगीवर टांगून मग खातात. दिवसा उठताच जो तो आपले धनुष्य घेऊन मृगयेस निघतो. बायकाही मासे मारावयास वा इतर लहानसहान चावजे पकडण्यास निघतात.
त्यांच्या टोळ्या एकत्रच एकाच छपराखाली राहतात. मृगेत जे मोठे सावज येईल ते सगळ्यांचे. वन्य मध, फळे ज्यांची ते खातात. दिवसभर हिंडून रात्री आग पेटवून त्यावर ते सामायिक सावज टांगून ठेवतात. पहिले भाजलेले असेल ते फाडून सगळेजण एकत्र खातात. मग कधीकधी त्यांचा स्त्री पुरुषमिश्रित एक नाच चालतो. ते नाचतात. त्यांचा एक राजा असतो. त्याचा मान मोठा ठेवतात. मग नाचबीच झाल्यावर बायका व पुरुष सर्व जोड्याने वा मिळून त्या आगीभोवती वर्तुळ घालून उन्निंगावस्थेतच निजतात. पळून गेलेल्या काही हिंदी बंदिवानांनी त्यास शेतीची कल्पना देण्यासाठी शाकभाजी करून दाखविली तेव्हा त्यास मोठे आश्चर्य वाटले. मनुष्य मेल्यावर ते प्रेत एका झाडास काही दिवस टांगतात. कोणी म्हणतात मग त्यास दगड मारून खाली पाडतात. त्यांच्या धर्मविषयक कल्पनांची काहीच विश्वसनीय माहिती अजून ग्रंथीत नाही. तथापि भूते, प्रेते आणि भय यापुढे धर्मविषयक विचारांची पायरी फारशी गेलेली दिसत नाही. त्यांच्यातील एक जात बरेच वर्षांपूर्वी इंग्रजांस शरण येऊन त्यांचे आश्रयास राहिल्यामुळे ते वन्य जनावरात त्यांच्याही आधुनिक मनुष्याप्रमाणे द्वेष करतात. तथापि इतके एकलकोंडेपणाने राहूनही हळूहळू त्यांच्यात ब्रँडी आणि देशी दारू यांचा प्रवेश होत आहे.